आपण जेव्हा मेंढीपालन वगैरे करतो त्यावेळेला मात्र त्यांना जंत जेव्हा होतात त्यावेळेला आपल्याला जंतनाशन जर औषध करा द्यायचं आहे तर एकदम म्हणजे चांगल्या क्वालिटी, जसं मी पण देते तर चांगल्या क्वालिटीचं. तर हा बघू शकता, एक झायक्लॉन आहे आणि एक आहे फेसिबॅन. तर हे जे औषधं आहेत ही दोन्ही जंतनाशांवर आहे आणि जंतनाशांसाठी चांगल्या क्वालिटीची ही औषधं आहेत जी मीही देते. पण ह्यांचं एक देण्याचं म्हणजे हे आहे की आपण देतेवेळी ही काळजी घ्यायची की जर समजा आपल्याकडं ओला चारा जास्त असेल, चांगल्या प्रमाणात ह्यांना द्यायला खायला वगैरे असेल तर मग झायक्लॉन दिला औषध तरी चालतोय. पण जर आपल्याकडे चारा म्हणजे समजा जशी फिरस्ती वगैरे असतात त्यावेळेला बघा की चारा हा ओला चारा हा कमी प्रमाणात असतो आणि सुका वगैरे असतो जास्त, मग त्यावेळेला हा आपल्याला झायक्लॉन द्यायचा नाही आहे, कारण की ओला चारा जास्त असेल तरच द्यायचा आहे झायक्लॉन. आणि जर समजा आपल्याकडे सुका चाऱ्याचं जास्त प्रमाण आहे आणि ओला चारा कमी आहे तर मग आपल्याला फेसिबॅन हा औषध द्यायचा आहे. कारण की काय होतंय की जो हा औषध आहे म्हणजे मला पण ह्याचं कारण एवढं माहीत नाही, पण डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की ज्या वेळेला आपण औषध देतो त्यावेळेला ही औषधं चांगल्या क्वालिटीची आहेत आणि एकतर म्हणजे देतेवेळी आपल्याला काळजी घ्यायची ती तुम्हाला मी सांगितलीच आहे की आपल्याकडे ओला चारा असेल जास्त तर आपल्याला हा सायक्लॉनचं औषध द्यायचं आहे. आणि जर समजा कमी असला ओला चारा, सुका असा फिरस्ती वगैरे असतात तसं असेल तर आपल्याला फेसिबॅनचं औषध द्यायचं आहे. आणि एक आहे की डॉक्टरांनी कारण तर नाही सांगितलं मला की का असं करायचं आहे, पण एक आहे की ह्याची जी औषधं आहेत ती सगळ्यात चांगल्या क्वालिटीची आहेत. त्यामुळे ही औषधं जर आपण जंतनाशनचं ह्यांच्या वापर केलेला तर खूपच चांगला आहे. आणि जसं आपण म्हणजे सरकारी वगैरे डॉक्टर दवाखान्यात वगैरे भेटतो आपल्याला औषध वगैरे हे, पण आपण जर समजा चांगल्याच क्वालिटीची औषधं दिली तर मेंढरांना म्हणजे काही प्रॉब्लेम वगैरे येऊ शकणार नाही. आणि आता जसं ग्राउंडला बघा मेंढरं वगैरे असतात चरायला वगैरे, त्यावेळेला मात्र कसं आहे की तुम्ही जर दोन दोन महिन्यांनी म्हणजे असे बोलतात की तीन तीन महिन्यांना औषध द्यायचं आहे, पण जर समजा तुम्ही ग्राउंडला वगैरे सोडत असाल फिरस्ती असे खाली फिरायला वगैरे तर मग मात्र तुम्ही दोन दोन महिन्यांनी त्यांना जर औषध दिलं जंतनाशन तर खूपच चांगलं आहे. कारण की त्यांना मग खाण्याला वगैरे जसं आता जंत झाले की त्यांचं खाणं वगैरे थोडं कमी येतं, त्यामुळे ते असे काही प्रॉब्लेम येत नाहीत आपल्या कोकरांना वगैरे. आणि ही जी आहेत ह्यांना दोन दोन म्हणजे ही जी छोटी कोकरं आहेत ह्यांना दोन दोन एम एल दिला तरी चालतं आणि जी आपली मोठी आहे त्यांना पाच पाच एम एल दिला औषध तर चांगलं आहे हे.
आणि कसं होतं की आता आपल्या सर म्हणजे औषध वगैरे हे ना जंतनाशनचं केलं तर खूपच चांगलं आहे. जसं म्हणजे पोट वगैरे यांचं सुटत नाही आणि खाण्यापिण्याला काही प्रॉब्लेम येत नाही. ह्यासाठी जंतनाशन करणं खूपच गरजेचं आहे. आणि तसं बघायला गेलं तर समजा कोण कडुलिंब वगैरे देतो, मग त्यावेळेला काय की त्यांनी जरी समजा कडुलिंब वगैरे त्यांना खायला जर चाऱ्यात असेल तर मग त्यांनी जरी तीन महिन्याने केला जंतनाशनचे औषध तरी चालतंय. पण कोकरांना मात्र एकवीस दिवसांनी देणं गरजेचं आहे. कारण की ती काय होतं आता समजा फिरस्ती असू दे, ग्राउंडमध्ये असू दे, तर ह्यांचा जो संपर्क मातीशी येतो त्याच्यामुळे ह्यांना जंताचा प्रॉब्लेम सगळ्यात जास्त येतो. कारण की ही सुरुवातीला सगळ्यात पहिला मातीच खातात, मग त्यामुळे त्यांना एकवीस दिवसावर जंतनाशन करणं गरजेचं आहे. <clears throat> आणि काय होतंय की प्रत्येक टायमाला एकच औषध द्यायचं नाही आहे आपल्याला. तर <clears throat> जसं आता ह्या टायमाला आपण एका कंपनीचं दिलं आहे, पुढच्या टायमाला दुसऱ्या कंपनीचं दिलं आहे, असं करायचं आहे. कधी सरकारीमधनं घ्या तो औषध द्यायचा आहे आणि मग रिव्हर्समध्ये पुन्हा येऊन जिथून सुरुवात केली तिथं म्हणजे ज्या औषधापासून सुरुवात केली त्याच्यावर जरी आलात तरी चालेल. पण प्रत्येक टायमाला आपल्याला काय करायचं आहे तर औषध हा चेंज करायचा आहे, एकाच कंपनीचा दर टायमाला द्यायचा नाही आहे. आणि एक गोष्ट आहे की म्हणजे आपण ह्यांना आता जंतनाशन वगैरे असं केलेलं की काही प्रॉब्लेम येत नाही त्यांच्या खाण्यात वगैरे, कारण की त्यांना जंत नसतात ना म्हणून. आणि प्रत्येकाने एक आहे की जर तुमच्याकडे कडुलिंबाचा पाला वगैरे असेल तर तुम्ही तेही द्या. त्याने काय होईल थोडं म्हणजे दोन महिन्यात द्यायचं तिथं तीन महिन्यात औषध दिलं तरी चालतंय. तुम्ही आमच्या इकडे तसा म्हणजे हेच नाही, कडुलिंब जगतच नाही, त्यामुळे आम्ही ह्यांना कडुलिंब वगैरे देऊ शकत नाही. त्यामुळे आम्हाला ह्यांना दोन महिन्यात तरी जंतनाशन करणं गरजेचं आहे. आणि प्रत्येकाने जेव्हा आपण जंतनाशन करतो त्यावेळेला संध्याकाळचं नाही करायचं, तर आपल्याला सकाळचा जंतनाशन यांना करायचं आहे. आणि सकाळचं जंतनाशन केल्यावर त्यांना अर्धा तास काहीही खायला द्यायचं नाही आहे. आणि अर्ध्या तासानंतर जेव्हा आपण खायला देऊ तेव्हा पहिला सर्वात पहिला म्हणजे सुका चारा आपल्याला घालायचा आहे. आणि एवढं ध्यानात ठेवायचं आहे की सुका चारा घालायचा आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्ही ओला चारा वगैरे घातला तरी चालते. पण आपल्या प्रत्येक मेंढराची मात्र ही काळजी घेणं गरजेचं आहे, कारण की जंत झाल्यावर मग त्यांना खूप काही त्रास येतात, मग त्या त्रासामुळे ती खात नाहीत. मग एवढं आहे की काही काहींच्या लक्षात लवकर येत नाही. जे जसं आता काही लोकांना म्हणजे चांगला अगदी अनुभव आलेले आहेत ना, ती मात्र खूप काही चांगली शिकलेली आहे, त्यामुळे त्यांना हे समजतंय की जंत वगैरे झाल्यावर काय प्रॉब्लेम येतो. पण सुरुवात कोण करत असेल तर मात्र त्यांनी ही ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपल्याला टाईम टू टाईम त्यांना जंतनाशनचं औषधसुद्धा देणं गरजेचं आहे.